हॅलो. हम्म. नाही, मी रेडी झाली. जायचं होतं ना आपल्याला. हम्म. किती वेळात येणार?
आता फुकवत असेल दादाला काहीतरी, नक्की डोक्यात चालला असेल प्लॅन.
हम्म, हम्म.
दादाकडनं काहीतरी वसूल करणार ही, म्हणून लवकर बोलवती.
हम्म. चालतंय, लवकर या. हम्म. हो, वाट पाहते मी. हम्म. ठीक आहे, चला बाय.
कोण आहे
तर दादाला फोन लावला.
माहिती की मला, मग एवढं का टेन्शन घेते?
मी थोडी टेन्शन घेतलंय.
हा बरं ते सोड, एवढं का सजून बसली तू?
तू विचारलं कोण आहे, मी सांगते.
काय कारण आहे? हा ते तुला लाडकी बहिणीचे चार हजार आले का काय?
चार हजार नाही, तीन हजार.
अरे तीन तर तीन, पण ते लाडकी बहिणीचे पैसे आले तुला?
मी फॉर्मच नाही भरला.
काय अशीन हा, तुला थोडं तरी डोकं असतं ना तर तू फॉर्म भरला असता. हा फुकटचे पैसे सोडते तू. अरे तीन हजार काय कमी आहे का आजच्या जगात? हा हा इथं सरकार आपल्याला लुटून खाते, आपण कधी सरकारला लुटून खायचं?
हम्म. आमच्या जगात आणि मोठं शान. तसं तर कधी कधी बरोबरच बोलतो. तसं आम्ही एवढं टॅक्स भरतो, काय फरक पडतोय? पण जाऊ दे, तिथं कोण लाईनीत उभं राहायचं फॉर्म भरायला तीन हजारासाठी.
बरं तुझ्यासाठी गिफ्ट आणले, धर.
हम्म, तू आणतोय माझ्यासाठी गिफ्ट.
क्रीम रोलचं पाकिट आणले तुला एवढं. एकटी नाही खात?
मी नाही खात.
मग अशीच आणलेलं एक पुढं कसं काय संपलं मग?
मी थोडी खाल्लाय,
मी थोडी खाल्ला.
तूच खाल्ला असं थोडं थोडं.
घरातली साखर संपव, चहापत्ती संपव, बनव चहा, खा क्रीम रोल, तेवढंच येतं तुला. आणि जर तुझ्यासाठी लिंबू मिरची आणली.
नजर नाही लागावी म्हणून मला.
नाही तुला कोणाची नजर लागणार आहे होय तेव्हा?
मग
काय असं तुझ्यात?
ऐश्वर्या रायपेक्षा काही कमी नाही मी पण.
हा राहून दे, कम्पेअर नको करू.
कम्पेअर नाही करत.
घेऊन जाऊन कम्पेअर करती. हे चटणी बनव, ठेचा बनव आणि मस्त लिंबू पिळतात, मिरची आणि लिंबू. आत्ताच्या आत्ता भूक लागली मला, झणझणीत बनव आणि वरनं दोन चमचे अजून मसाला टाक.
आणि उद्या सकाळी जा आणि बस जुलाबावर, मग कळेल दोन चमचे मसाल्याचा असर काय असतो.
अरे गावाची माणसं आम्ही, दोन चमच्याने काय होणार आहे आमचं? हा
हम्म, लूज मोशन लागले ना, मग अक्कल येईन जागेवर.
हे बघ, हे खायचं काम कर आणि हे बनवायचं काम कर, कळलं का?
आणून आणून तरी पाणी दे, काहीतरी चांगला नाही ना लिंबू मिरची ठेचा करायला.
मग तुला काय आणून द्यायचं असं? अरे गावाकडची मम्मीने क्रीम रोल पाठवलाय, टेस्ट तर करून बघ.
काय नको, तूच खा, तुझ्या मम्मीने पाठवलं.
हे बघ, टेस्ट कर फक्त, एक खाशीन तर दहा खाशीन.
त्यात क्रीम कमी आहे.
मग तेच सर, क्रीम रोल मध्ये रोल जास्त असतो, क्रीम कमी असते, म्हणून क्रीम रोल नाव पडलं.
आम्ही लहान होतो ना, हा तर पांढरा आहे, असं इथं रेड कलरची क्रीम असायची.
चेरी म्हणतात त्याला, चेरी.
हम्म नाही, जाम असायचा, जाम.
गप.
चेरी नाही, जाम असतो क्रीम रोल मध्ये.
हा, कधी बड्डेचा केक तरी कापलाय का? केकवर क्रीम रोलवर चेरी असते बाळा. खाऊन द्या आधी. हम्म. गावाला आमचं बेकरीचं प्रोडक्शन होतं. हम्म. एकुलता एक मालिक आहे मी गावाकडे बेकरीचा.
बरोबर.
लय आयुष्य माझी, काय सांगू. बरं ते सोड. कुणी सांगितले तुला एवढं हे सजून बसायला? हम्म? काय कारण आहे? साध्या लाडकी बहिणीचे तू पैसे घेऊन नाही शकत. मला झाले असते ना ते पैसे, तुला नाही वापरायचे तर.
माझ्या आत्या बहिणी ना, तुझ्या मामे भावाचं आहे ना आज घराची वास्तुशांती आहे.
हम्म.
श्रावण महिन्यात घर घेतलेलं चांगलं असतं ना, मग तुझ्या दादाला मी बोलवलंय, तिकडे जाण्याकरता मी रेडी झाली इतकी.
कशाला? तिला म्हणा आमच्या घरी ये, आमची वास्तुशांती घालू. तसं पण काय गरज आहे कोणाच्या इथे जायची? इथलं आपलं काम धंदा सोडून तेवढा वेळ फॉर्म भरशील तू. चालली बहिणीकडं. अरे तुझी मम्मी बहीण त्यांनी पैसे घेऊन पण बसले, कळलं का? मला तर असा प्लॅन आलाय, नावच बदलतो आणि लाडक्या बहीणमध्ये नाव सबमिट करतो आणि तीन हजार रुपये घेतो. हा, कसं डोकं आहे आपलं.
नाव दोन लाडक्या बहिणीतून तीन हजार रुपये. आता इतकं सोपं काय राहिलं नाही, डिजिटल झालं, डिजिटल. आता अजिबात काय फसवाफसवी होत नाही, कळलं का?
जर काही हिरवे पत्ते दिले ना दोन, तर सगळे ना आपल्या खिशात येतात, खिशात, कळलं का?
ठीक आहे.
हम्म. आणि तसं पण मला नाही गरज त्या तीन हजाराची. अरे काय आमचं खानदान, तीन हजार रुपये घेणार?
मग कशाला मला सांगते तीन हजार रुपये घ्यायला? गप्प बस ना मग.
अरे तुला गरज आहे म्हणून सांगतोय ना.
मला पण नाही गरज, म्हणून मी फॉर्म नाही भरला. तुला आहे ना गरज, तुझा आणि भरत बस फॉर्म.
कशाला बाक
आता लाडका भाऊ योजना पण येणार आहे, त्याच्यामध्ये पहिला फॉर्म तुझाच गेला पाहिजे.
आत्ताच भरणार मी.
हम्म.
नेट टाक लगेच, गुगलला बघतो काय आलंय का.
नाही
पहिला माझाच फॉर्म भरणार इंडियामधला, first person of the India.
महाराष्ट्रात.
हा, महाराष्ट्रात. पैसाच पैसा.
पैसेच पैसे.
चल निघू का मी?
हम्म. कशाला?
सांगितलं ना आता वास्तू शांतीला जायचं, त्याकरता मी इतकी रेडी झाले.
बघ वहिनी, असं कुठे जात नाही बसायचं, कळलं का?
आपण लोकांच्या पूजेला गेलो, लोकांच्या कार्यक्रमाला गेलो तर लोक आपल्या इथे येतील ना.
अरे आपण बोलवलं तर येतील ना, आपण कशाला आपले पैसे वाया घालवायचे कशाला? अरे अन्नाची किंमत करा, त्यांना कशाला खायला घालायचं आपल्या अन्न आपल्यालाच पुरत नाही.
तुझ्यासारखं असल्यावर राक्षस
काय बोलली?
तू असल्यावर असंच काहीतरी नियम लागू होते. मी काय म्हणत होते, आज आम्ही दोघं जण मस्तपैकी जातो पूजेला मस्तपैकी, आणि जेवण आम्ही तिकडूनच करून येणार आहे. येताना तुझ्याकरता डबा घेऊन येते,
मेन्यू काय?
बासुंदी, पुरी, मटर पनीरची भाजी, मसाले भात.
मला पण यायची, पाया पडतो.
यायचं नाही, यायचं नाही.
अरे तुझी बहीण माझी बहीण, मला मी हक्काचे माझ्या कार्यक्रमाला चाललोय.
चार दिवसापूर्वी तर बोलत होतं की तुझ्या बहिणीसोबत मला लग्न करायचं ना, आता तुझी बहीण माझी बहीण झाली का?
आरतीवाली नाही रे, वास्तुशांतीवाली.
वास्तू शांतीवाली खाण्यासाठी कुणाला पण बहीण करते. डबा आणते बोलले ना,
हम्म. विचार कर ना, तिथे जर काही मिळालं तर मला दिसेल ना तुझी बहीण मग.
म्हणूनच तुला न्यायचं नाही ना. तो दादा बोलला होता ह्याला आपण घेऊन जाऊया, तो म्हटलं नको, तिथं पण माझ्या बहिणीवरच आहे डोळा.
अरे मस्त
मग काय,
का माझ्या दा दादाने तुझ्यावर डोळा ठेवल्यावर चालतो.
बायको आहे दादाची, दादा दादा माझ्या प्रेम करतो, डोळा नाही ठेवत.
हा वहिनी नको ना जाऊ, भर ना फॉर्म.
मला फॉर्म भरण्याची गरज नाही आता. आता सध्या माझी गरज आहे ना माझ्या बहिणीकडे जाण्याची.
मग मला तीन हजार रुपये दे, मला काही नाही माहिती, मला गरज आहे तीन हजाराची.
हे बरं आहे, लाडक्या बहीण योजनेचे महिलांना पैसे भेटतात आणि त्या पैशांवरती पुरुषांची का नजर बरं? चल हो तिकडं.
का नजर बरं म्हणजे दादाने मागितल्यावर बरं त्याला देशील.
दादा मागणार पण नाही, दादाला घर मुळात मी फॉर्मच नाही भरलेला, त्यामुळे माझ्या अकाउंटला पैसेच येणार नाही आणि दादा मागणारच नाही. ठीक आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही.
सेटिंग लावावं लागेल कुठून तरी.
हम्म.
माझ्या मम्मीने फॉर्म भरलाय पण ते तिलाच पुरत नाही पैसे, काय करू?
तुमच्याकडे तर असे करोडोने पैसे आहेत ना पडून.
अरे झाकलेला माल कधी दाखवायचा नाही, झाकलेला माल सव्वा लाखाचा.
हम्म.
हा
मोठा शहाणा सांगायला मला. बरं चल मी निघते आता, खूप लेट होतं कारण की सर्वजण आमचे सर्व पाहुणे आले असतील, वाट पाहत असतील. जाते मी मस्तपैकी, कारण की एकच दिवस असतो असा माहेरी कधीतरी माहेरचे कार्यक्रम अटेंड करायचे, नाहीतर सर्वांकडे आता सासर सासर आणि सासरची तोंड वाकडी एवढंच आलंय नशिबाला बायकांच्या.
आमचं तोंड वाकडी, बोलायची पद्धत असती, कळलं का?
तुझी नाही रे, इतर इतर बायकांचं सांगते मी, इतर बायकांच्या नशिबाला तेवढंच आले असं बोलते मी. माझं काही नाही,
माझ्यासमोर तर सांगू नको. आणि माझ्यासमोर कुठल्याच बाईच्या सासराचा अपमान नाही करायचा.
सासऱ्याचा नाही केला, सासरचं बोलते मी.
हा सासरचा, कळलं का?
पण रिअल रिअल फॅक्ट सांगते की माहेरच्या कार्यक्रमाला जाण्याकरता ना सासूचं तोंड असं फुगलेलं असतं सून माहेरी निघाली की, आणि सासरचा कार्यक्रम असेल की म्हणून दोन दिवस आधी जा बाई आणि तिथलं सगळं काम करू लाग आणि लोकांना पण दिसलं पाहिजे की आमची सून येते जाती करती, तिला माणुसकी म्हणून. मग चार माणसात सुनाला पाठवतील काम करण्याकरता.
मग तुझं नशीब आहे, माझी आई तुला अशी भेटली सासू म्हणून.
हम्म.
बघ लय भाग्य काढलं तू. झटका काय केलं तू असं? माझा हात झिडकती.
तू काय लय मोठा राजा महाराजाला लागून गेला.
<laughs> अरे राजा माझ्या माझ्या पुढं चोटा लागून गेला.
हम्म.
सांगती.
हम्म. मी काय नाही सांगत, मला लेट होतंय, मी निघते बस.
हम्म चालत जाणार?
नाही दादा खाली येणार आहे ना पार्किंगमध्ये, असं कारमध्ये बसून जाणार आहे, कशाला चालत जाऊ.
ही बहिणी डोळ्याला काय पेनाने केले? आई शपथ, हे बघ अक्का पेन
आईला येणार आहे ते ब्लू कलरचं साडीवर मॅच लावलंय. तुला काय कळतंय?
डेंजर आहे तुला. हा काय आजकालच्या बायका पण ना नुसतं नवऱ्याचा पैसा घालवत बसतात. तीन हजार रुपये घ्यायच्या नावाने तर काय शिमगा भरला असता आधीच फॉर्म, भेटले असते तीन हजार. अरे तुम्ही नका वापरू, आमच्या सरकारला तरी द्या. हा मान मानलं मी करोडोचा मालिक आहे मी, पण सेव्हिंग्स
तोंड बघितलं का करोडोच्या मालकाचं? म्हणजे मी करोडोचा मालक आहे.
गेली पण लाईट, आता नको जाऊ, काय उपयोग आहे जाऊन तुझा, लाईट गेली.
तुला नाही विचारलं मी, मला जायचं, मी जाणार आहे.
अरे असं का करता?
कार्यक्रम आहे माझ्या आत्याच्या माम्या भावाचा, तिकडे निघाली मी.
हा आता भावाचा कार्यक्रम आहे, आता तरी नेणार, आणि तिथे सगळे पोरच असतात, आता तुला काय प्रॉब्लेम आहे?
तिथे सगळे माझ्या आत्याच्या मामाच्या मुलाच्या मुलीच्या मुलीच्या मुली आलेल्या आहेत.
अरे मग अरे मग त्यांना मी असं घेईन ना, असं बाळ बाळासारखे झाले ते. हा जरा विचार कर, माझ्या वयाचे आहे ते.
तिथं पण असंच काहीतरी वेड्यासारखं बोलत राहशील, ह्याचं झालं आणि त्याचं झालं आणि तुम्ही फॉर्म भरला का आणि तुम्हाला तीन हजार आले का आणि आमच्या वहिनीने भरलेच नाही, आमच्या वहिनीला हेच नाही आणि आमच्या वहिनीला तेच नाही.
मी मी शपथ तसं काय नाही बोलणार, पाया पडतो मी तर तुझी लय तारीफ करणार. हा शब्द आहे आपला,
काय नको काय नको तुला मी आपलं
शब्द देतो तुला, तुझी तारीफ करू म्हणशील ते करण.
काय नको. आणि तसे तसं इथे श्रावण महिन्यातली जी वास्तुशांती असते ना त्याला अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना न्यायचं नसतं.
हा का?
हम्म.
<laughs> माझं वीस वर्ष आहे, काही टेन्शन नको घेऊ.
वाढवले का वर्ष लगेच?
अरे वहिनी, तुला काय प्रॉब्लेम आहे का? हा, तुझ्या सगळ्यांसमोर पाया पडतो मी तिथं.
काही गरज नाही.
काय वहिनी?
तुला माहिती आहे का, असं वास्तुशांतीला आहे ना नियम आहे, कारण की अठरा वर्षानंतर ना मग मुलांना असं वाटतं ना, त्या मुलांना पण वाटतं आपलं लग्न व्हावं आणि सोमवारचे व्रत चांगली बायको मिळावी म्हणून त्या पुरुषांनी केलेले असतात. मग त्यांना चांगली बायको भेटते आणि त्यांना चांगली बायको मिळाली म्हणून त्यांनी ती पूजा ठेवलेली असते. आणि मग आता ते अठरा वर्षाखालच्या मुलांनी जर बघितलं की अरे ह्यांनी पूजा ठेवली, ह्यांना चांगली बायको भेटली, मग ते पण उपवास धरतील आणि मग ते शंकराच्या मंदिरात किती गर्दी होईल ना. म्हणून अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना पूजेला न्यायचं नसतं.
अरे तसं पण आता राहून दे, बोलत नाही मी. पण एक सांगू का वहिनी तुला? ठीक आहे, मला नका नेऊ तुम्ही. तसं पण तू ते किती कुचकी आहे हे तर त्या दादाला पण कळेल. मी दादासोबत आधीच सेटिंग लावली आणि दादाला म्हणलं बघ पैंज लावतो, तू मला नेशील पण ती वहिनी नेणार नाही. आता ही पैंज बाय डिफॉल्ट मी जिंकलोय, हजार रुपये माझ्या हातात पडलेत पैंजीनुसार, आणि मी पण काय बसून नाही राहणार, कळलं का तुला? काय मी कोंबडी बिमडी वाटलो का?
By the way, listen to me, तुझ्या दादानीच सांगितलंय की दक्षला घरी ठेव आणि फक्त आपण दोघंच जाऊन येऊ, कारण की आता पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि आज दादाची एक ना पार्सल येणार आहे कोलकात्यावरनं, ते रिसीव्ह करायचंय.
हम्म. दादाची पार्सल येणार आहे.
पार्सल येणार आहे, पार्सल
मला वाटलं मोठं काहीतरी असं.
मोठं काहीतरी असं. त्यामुळे दादाने तुला घरी ते रिसीव्ह करण्यासाठी थांबवलंय. त्यामुळे ना माझ्यापुढे मचमच मचमच करत जाऊ नको.
हा,
किती काही केलं ना तरी माझ्याशी पंगा घेणं तुला नेहमीच महागात पडतं, पण तरी पण तुझी काही सवय जात नाही.
अरे आहे ना, मग ते पार्सल किती दिवस राहणार?
अरे पार्सल म्हणजे कंपनीचं पार्सल आले, कंपनीचं पार्सल, त्यात कधी काहीतरी इम्पॉर्टंट कामाची वस्तू असेल.
हा हा हा. हम्म.
जास्तच मंद आहे, बाकी काय नाही.
Shit. Oh God, where are you?
हम्म
You see my emotions?
हम्म हम्म. Oh God, see his emotion. Very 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 very, काय बोलतात रे त्याला, काय बोलतात, over Acting, over acting.
हा, fantastic. वहिनी, हिशोबात बोलायचं दिरासोबत, कळलं का?
कसं आहे माहिती का, मी तर ठरवले माझ्या धीरासोबत बोलायचंच नाही मला, पण तरी माझा धीर येतो इकडून तिकडून आणि ही सोबत बोलायचं आणि ती सोबत बोलायचं करत बसतो.
वहिनी, तू आईसारखी आहे माझ्या, तुझ्याशिवाय मला करमत नाही, काय सांगू.
हम्म, कळलं ना मी आईसारखी आहे.
मग मग घरात बसून काय करू वहिनी?
मग जा.
पैसा नाही हातात, तीन हजार रुपये.
<laughs> तिथं जाऊन तेवढंच.
एक काम कर, तुझी अन्विता आहे ना तुझी मैत्रीण, तिला अन्विता अन्विता आहे ना तुझी मैत्रीण, तिच्या मम्मीला तीन हजार रुपये आले असते.
तुझी मैत्रीण ती तिला हा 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 हा
आणि तिला फोन कर आणि तिला म्हणा अन्विता काय मम्मीला तीन हजार रुपये भेटले, चल पार्टी करू, आणि तुम्ही दोघं मस्तपैकी पार्टी करा.
एक काम कर ना. नाही नाही, आणि तर चिंगूचे असं बोलल्यावरती फक्त पन्नास रुपये आणून, त्यापेक्षा तू जा आणि मला जावई बनव तिच्या मम्मीचा. अख्खे चाकी तीन हजार रुपये मी हडकून ना हुंडा हुंडा घेईन मी,
देवा, ह्याला कुठं पण जावई व्हायचं असतं, कुठं पण जावई व्हायचं.
हुंडा घेईन मी. लई नाही, तीनच हजार रुपये, तीन हजार रुपये, हजार रुपये.
मी चालले, बाय बाय, टाटा.
पण थांब अगं वहिनी थांब. शिट. ही पण गेली. आता कोण देणार मला तीन हजार रुपये? जातो पण संजूला फोन लावतो. हॅलो संजू, हा पप्पांच्या खिशामधनं शंभर रुपये आण, वहिनीने तीन हजार रुपये नाही दिले. अरे फॉर्मच नाही भरला, पार्टी करू.